नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. राज्याच्या कृषी क्षेत्राला डिजिटल युगात अग्रेसर ठेवणाऱ्या महाराष्ट्र कृषी कृत्रिम बुद्धिमत्ता महाॲग्री AI धोरण 2025 ते 2029 अर्थात महाअग्री AI या धोरणास मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. त्यामुळे बांधावर शेतकऱ्यांसोबत राबण्यासाठी आता AI गडी सज्ज होत आहे. कीड व्यवस्थापनासह वादळ पावसाचे सोप्या भाषेतून इशारे, माल कुठे विकावा, खत आणि पाण्याच्या वापराबाबत सूचना देऊन हा गडी खर्चात कपात करून नफ्यात वाढ करण्याच्या दृष्टीने मोलाचे सल्ले देणार आहे. त्याच्या अचूक सल्ल्यामुळे नुकसान कमी होईल, उत्पन्न वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल अशी आशा व्यक्त होत आहे. तर मित्रांनो, कृत्रिम बुद्धिमत्ता, निर्मितीक्षम कृत्रिम बुद्धिमत्ता, इंटरनेट ऑफ थिंग्स, ड्रोन, संगणकीय दृष्टीक्षमता, रोबोटिक्स आणि पूर्वानुमान विश्लेषण यासारख्या उदयोन्मुख तंत्रज्ञानाच्या मदतीने उपाययोजना राबवण्यात येतील. ॲग्रीस्टॅक, महा ॲग्रीस्टॅक, महावेब, क्रॉप्स ॲप, ॲगमार्कनेट, डिजिटल शेतीशाळा, महा DBT हे प्रकल्प पुढे नेण्यास मदत होईल आणि पहिल्या 3 वर्षासाठी 500 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. पुढील 5 वर्षात धोरणामुळे आवश्यक सुधारणा करण्यात येतील. या तंत्रज्ञानामुळे शेतकऱ्यांना कसा फायदा होईल ते बघूया. तंत्रज्ञानामुळे शेतकरी उत्पादक संस्था, निर्यातदार, पॅक हाऊसेस यांना एकत्र जोडले जाईल. गुणवत्ता प्रमाणपत्र व आंतरराष्ट्रीय मानकांचे पालन यामुळे शेतकऱ्यांना चांगले दर, निर्यातीत विश्वासार्हता आणि जागतिक बाजारात स्वीकारार्हता मिळते. AIचा शेतकरी केंद्रित वापर करण्यास स्टार्टअप्स, खाजगी कंपन्या, कृषी विद्यापीठे, संशोधन संस्था, कृषी विज्ञान केंद्रे, खाजगी संस्था, शेतकरी, शेतकरी उत्पादक संस्था आदींना चालना मिळेल. तर मित्रांनो, AIचा नेमका वापर कसा करायचा आणि त्याचा फायदा काय होईल ते बघूयात. हे फार महत्त्वाचे आहे. AI chatbots व व्हॉइस असिस्टंटमुळे शेतकऱ्यांना मराठीतून वैयक्तिक मार्गदर्शन मिळेल. म्हणजे जसा आपण ChatGPTचा वापर करतो त्याच प्रकारे AI मराठीतूनच आपल्याला मदत करेल. सोप्या भाषेतील माहितीमुळे चुकीचे निर्णय टळतील आणि उत्पादनात सुधारणा होईल. AIची भाषा अगदी सोपी असणार आहे, त्यामुळे आपल्या सामान्य शेतकऱ्याला सुद्धा त्यातून आलेल्या इन्स्ट्रक्शन्स कळतील. पिकांची निवड, हवामान अंदाज, कीड रोग नियंत्रण, बाजारभाव याबाबत अचूक सल्ला वेळेवर मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्ही चॅटबोटला याबद्दल काही माहिती विचारली तर तुम्हाला त्याबद्दल अचूक माहिती मिळेल. वेळीच आणि अचूक सल्ला मिळाल्यामुळे नुकसान टळेल आणि बाजारभाव लक्षात येईल, नफा वाढेल. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त अशी सिम्युलेशन टूल्स विकसित केली जातील.
फायदा काय आहे तर पेरणीपूर्वी संभाव्य जोखीम, खर्च, उत्पादनाचा अंदाज व पर्यायी पद्धती समजतील. तर तुम्हाला पेरणीपूर्वीच काय अंदाज आहे, खर्चाचा अंदाज काय असेल ही याची माहिती मिळेल. शेतापासून ग्राहकापर्यंतच्या प्रवासात पिकांना दिलेली खते व औषधे, शेती पद्धती, प्रक्रिया व गुणवत्ता प्रमाणपत्र इत्यादी बाबींचे डिजिटल आणि जिओ टॅग केलेली नोंदवही याद्वारे तयार होईल. खरेदी करणाऱ्याच्या मोबाईलवरच तुमच्या पिकाचा इतिहास दिसेल आणि दरही चांगला मिळेल. तर मित्रांनो, AI chatbot आता शेतकऱ्यांच्या मदतीला सुद्धा आलेला आहे आणि सुसज्ज आहे. तर मित्रांनो, याचा फायदा नक्कीच तुम्ही करून घेऊ शकता आणि AI चॅटबॉटचा वापर करून त्याला तुम्ही तुमच्या मनात असलेल्या शंका विचारून शंकांचे निरसन करू शकता किंवा आर्थिक गणित कसे जुळून येईल याबद्दल सुद्धा माहिती तुम्ही विचारू शकता आणि याचा फायदा आपल्या सामान्य शेतकऱ्यासोबतच सगळ्यांना होईल. यातून जास्तीत जास्त नफा मिळेल, तुमचा माल चांगल्या बाजारपेठेत चांगल्या पैशांना विकला जाईल, या प्रकारचे फायदे तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, AI चॅटबॉटचा वापर करण्यास तुम्ही तयार आहात का? जर असाल तर ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि नक्कीच फायदा करून घ्या.
दामिनी हे ॲप महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असल्यास
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.